राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Akhil Bharatiya सफाई मजदूर काँग्रेसने सहाय्यक कामगार आयुक्तांना दिले निवेदन. Rashtrapratham news network. Ahilyanagar Shirdi नगर परिषद अंतर्गत कंत्राटी स्वच्छता महिला कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर रुजू करणे याबाबत अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीनं माननीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब अहिल्यानगर यांना मंगळवार दिनांक 10 जून रोजी निवेदन देण्यात आलं. आणि निवेदनात म्हटलं आहे की शिर्डी नगर परिषद शिर्डी अंतर्गत कंत्राटी स्वच्छता महिला कर्मचारी 1 सरिता हरिगुंजाळ, 2 अनिता सीताराम कुसाळकर, सिंधुबाई देवीदास अहिरे या महिला युनियनच्या सभासद असून 10 ते 12 वर्षापासून शिर्डी नगर परिषद अंतर्गत कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना BVG India limited या ठेकेदार कंपनीमार्फत दिनांक 1/12/2017 ते जून 2025पर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. जुलै 2025मध्ये BVG India limited कंपनीचा ठेका बदलून मेहरबान दीपक एल उत्तराधी अमरावती या ठेकेदार कंपनीस ठेका देण्यात आला आहे. सदर ठेकेदारामार्फत या महिला कर्मचारी कार्यरत असताना कंपनीने कोणत्याही प्रकारची कारणे न सांगता, लेखीपूर्व सूचना न देता तोंडी आदेशाने दिनांक 1/4/2025 रोजी सदर महिला कर्मचाऱ्यांना बेकायदेशीरपणे कामावरून काढून टाकले. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे या महिला कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी सदर तक्रारी अर्जाचा सहानुभूतीपर विचार करून मेहरबान मेसर्स दीपक एल उत्तराधी अमरावती या ठेकेदार कंपनीला सदर महिला कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर रुजू करण्याबाबत आदेश पारित करावेत अशी विनंती करण्यात आली आहे. श्रीमती मुन्नाताई चावरे अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेसच्या सरचिटणीस असून अत्यंत धडाडीने त्या जनसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर मार्गाने लढत असतात. 2021पासून त्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांविषयी दुसऱ्या संघटनेच्या मध्यस्थीमुळे संबंधित ठेकेदाराने काही कर्मचारी कमी केले आहेत. श्रीरामपूर, देवळाली, शिर्डी आदी भागात कंत्राटी कर्मचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. काही कारण नसताना त्यांना कामावरून कमी केलं जात आहे. याविषयी आवाज उठवून त्यांना न्याय मिळवून देणार असल्याचं श्रीमती मुन्नाताई चावरे यांनी म्हटलं आहे. यावेळी निवेदन देताना ज्योती थोरात, नंदा पंडित, मथुरा सूर्यवंशी, सुनीता सरोदे, कमल बर्डे, सरिता गुंजाळ, अनिता कोसाळकर, सिंधुबाई अहिरे आदी उपस्थित होते.